आंबिवली परिसरात पहिल्यांदाच गोर बंजारा समाज तीज महोत्सव उत्साहात साजरा झाला. गोर बंजारा समाज तीज उत्सव समिती आंबिवली परिसर, तालुका कल्याण यांच्या वतीने हा भव्य उत्साहाचे नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला परिसरातील सर्व समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तीज उत्सवाबरोबरच कौटुंबिक स्नेह मेळाव्याचाही आयोजन करण्यात आले होते. लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या सोहळ्यात सहभाग घेतला आणि न भूतो न भविष्यती असा अनुभव घेतला. समितीच्या वतीने सर्व समाज बांधवांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले असून भविष्यातही असेच सहकार्य व आशीर्वाद मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. समितीने आश्वासन दिले की समाज बांधवांच्या पाठबळाने दरवर्षी आंबिवली शहरामध्ये बंजारा समाजाचे सण उत्सव, जयंती आणि विविध उपक्रम अधिक उत्साहाने साजरे करण्यात येतील. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मोलाचा सहभाग होता. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी कृष्णा पवार.
परिसरेमा प्रथम वर्ष तीज उत्सव कार्यक्रम आपण साजरा करेचा. तेर सारू आपणे परिसरेमाईरे गोर गरीब गोर बंजारा समाजेरे आपणे आता आताणी महिला मंडळ याडी भेन दिनांक 7 तारीखेन तीज उत्सवेर वोल्डी पेरताणी आज आपण सांगता करेचा. ओर सारू आपण जे सारी गोर बंदा जमताणी तीज उत्सवेर आनंद लेरेचा आणि आनंद लेताणी आपण साथ एकदम थाटे माटेमाई ओर सांगता करे आळेचा. अतरा बोलतानी मार दी शब्द संपवतो. जय हिंद, जय सेवालाल.
प्रमुख अतिथी म्हणून कोण आहे, राजकीय नेते कोई?
प्रमुख अतिथी म्हणून हमार जे लिस्ट छ, भरपूर लिस्ट छ. आता या परिसरेमध्ये म्हणजे नगरसेवक XYZ Ramakrishna Hari, नगरसेवक, आजी माजी आमदार, जे काही होणे कार्यकर्ता, सारी या परिसरेमा आपणे गोर समाजेरे कार्यकर्ता, आपणे समाजेरे जे काही नायक कारभारी जे जेन जेन आमंत्रित करमेले या परिसरे सारी आयवाळे छ, जे जे आया वोने सत्कार हेवाळो छ आणि आपणो समाज जो आनंद उत्सव साजरो करतानी ये आपणो तीज उत्सव सांगता करे आळे छ.
स्थानिक.
जय हिंद, जय सेवा.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.